नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी मस्त ढेमशाची भाजी आणि आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, मस्त सुकी भाजी बनवणार आहे मी. तर बघा, इथं ढेमसे घेतलेले आहेत मी आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मस्त आणि 250 ग्रॅम ढेमसे घेतलेले आहेत. तर काही भागात ढेमसे म्हणतात, काही भागात भेंडस म्हणतात. आमच्या इथं काही भागात म्हणजे आमच्या गावातसुद्धा भेंडस म्हणतात. तर आपण छान अशी मस्त भाजी बनवणार आहोत मस्त. तर मी आता चिरून घेते अगोदर. तर बघा, त्यात बी बिलकुल नाही आहे, मस्त कवळे आहेत. आणि आता मी हे मोठे मोठे चिरून घेणार आहे, असे काप करून घेणार आहे मोठे मोठे मस्त. पूर्ण आता ढेमसे मी असे चिरून घेणार आहे. आणि या ढेमशांमध्ये कोणी कोणी डाळी पण टाकतात, हरभऱ्याची डाळ, तूरची डाळ, आपल्याला जी आवडते ती डाळ टाकतात. पण मी याच्यात डाळ वगैरे काहीच टाकणार नाही आहे. मस्त मी सुकी भाजी बनवणार आहे, थोडीशी अशी नॉर्मल रस्सा करणार आहे मी. तर चला मग आता सगळे ढेमसे मी असे चिरून घेते आता. तर बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत मस्त. असे उभे काप केले आहेत. तुम्ही याच्यामध्ये लहान मोठी साईज करू शकतात. तर बघा, इकडे मी कढई ठेवली होती मी गॅसवर अगोदरच आणि कढई छान गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यात तेल टाकून घेऊ. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, आता आपण जिरं टाकू. जिरं छान तळलं गेलेलं आहे आणि इथे मी अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली होती. छान असं अद्रक आणि लसूण छान भाजून घ्यायचं आहे. आणि इथं मी एक मोठा कांदा घेतला होता आणि तो सुद्धा मी उभा चिरून घेतलेला आहे मस्त. आता त्याच्यात आपण कांदे सुद्धा छान भाजून घ्यायचे तेलामध्ये. तर बघा, छान कांदा सुद्धा भाजला गेलेला आहे मस्त.
आता आपण याच्यामध्ये तिखट ॲड करू. आता 1.5 चम्मच मी तिखट टाकणार आहे, हळद पावडर आणि 1 चम्मच काळा मसाला. मी दोनच प्रकारचे तिखट आणि मसाला एवढंच ॲड करणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान तिखट आणि मसाला मस्त भाजला गेलेला आहे. आता आपण थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही. कमी पाण्यामध्ये छान असा भाजून घ्यायचं मसाला आणि तिखट. बघा किती छान तरी आलेली आहे, तेल सुटलेले मस्त. आता याच्यामध्ये मी जे आपण ढेमसे चिरले ते ढेमसे टाकू. याच्यात जे ढेमसे चिरले ते टाकू. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त झणझणीत बनवणार आहे मी मस्त ढेमसाची भाजी. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाका. परत छान असं मिक्स करून घेऊ आता आपण. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू. 5 मिनिटात आपण अगोदर वाफेतच शिजवून घेऊ. 5 मिनिटानंतरच बघू आता आपण. तर चला आता बघू आपण, 5 मिनिटं झालेली आहेत. छान आपण परत मिक्स करून घ्यायची भाजी. बघू शकतो मी किती तेल सुटलेलं आहे मस्त. अजून परत मी झाकण ठेवते. तर चला आता बघू आपण.
मस्त. आता आपण याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि थोडंसं जाड ठेवलेलं आहे मी, असं जास्त बारीक नाही केलेलं, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. आणि कूट पण कमीच घालायचं आहे. आता छान असं मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. आता नॉर्मलच पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, बस एवढंच पाणी टाकायचं आहे. या पाण्यात छान मस्त मऊ होऊन जाईल मग भाजी. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे मस्त. आता तेल सुटेपर्यंत थोडं 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर चला आता बघू आपण भाजी. तर पाहू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे मस्त भाजी आणि खूप छान तेल पण सुटलेलं आहे. तर भाजी तयार झालेली आहे आता मस्त. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते आणि गॅस बंद करायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही किती छान तरी आलेली भाजीला मस्त आणि सुकी भाजी बनवलेली मी, एकच नंबर आलेली मस्त ढेमशाची भाजी. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर किती छान झालेली आहे भाजी तुम्ही बघू शकता, एकच नंबर झालेली आहे आणि मस्त सुकी भाजी बनवलेली आहे मी.